वायगाव दगडागड येथील शेतकरी आक्रमक, ढगफुटीमुळे झाले प्रचंड नुकसान, सरसकट नुकसान भरपाईची मागणी, मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांची उपस्थिती. वायगाव दगडागड परिसरात शेतकरी सलग झालेल्या ढगफुटीमुळे पावसामुळे हैराण झाले आहेत. सतत पडणाऱ्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं असून तोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. या परिस्थितीमुळे शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी सरकारकडे तातडीने सरसकट नुकसान भरपाई जाहीर करण्याची मागणी केली आहे. पावसाच्या तीव्रतेमुळे सोयाबीन, कापूस, तूर यासारख्या हंगामी पिकांचं नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांचे शेत पाण्याखाली गेले असून उभे पिके पूर्णपणे नष्ट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट उभे राहिली असून त्यामुळे संपूर्ण हंगामाचे गणित बिघडले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. शेतकऱ्याचे म्हणणे आहे की नुकसानीचे पंचनामे करून केवळ काही निवडक शेतकऱ्यांनाच मदत देणे हा अन्यायकारक निर्णय ठरेल. त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई जाहीर करून प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा. यावेळी शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मोठ्या संख्येने शेतकरी एकत्र येऊन आपला रोष व्यक्त करताना यावेळी दिसले. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे शासन आणि प्रशासनावर तातडीने निर्णय घेण्याचा दबाव निर्माण झाला आहे.
आम्ही दगडागड आणि भातकुली मौजामधील शेतकरी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे आमची शेती पूर्ण खराब झाली आहे. सोयाबीन दिसते तसं पण शेंगा नाही आहे. कपाशी पूर्ण जळून राहिली आहे आणि तूर पूर्णतः जळाली आहे. तरी आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी.
लिहिली आहे.
उद्या चौकशीसाठी पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे.
पुढची प्रतिक्रिया.
पुढे पुढं दुसरे परत जिल्हा कलेक्टर पाहिजे, कलेक्टर नाहीतर अमर बसून.
आंदोलन बसण्यास तयार आहोत.